तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ulhasnagar महानगरपालिकेच्या वतीने मान्सूनपूर्वी आपत्ती व्यवस्थापन संदर्भात सर्व विभागीय बैठक घेण्यात आली होती. या बैठकीचे प्रमुख म्हणजे उल्हासनगर पालिकेचे प्रशासक आयुक्त अजिज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली होती. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना आपत्तीजनक परिस्थितीवर कसे नियंत्रण मिळवता येईल यासाठी आयुक्तांनी सूचना दिल्या. तर या बैठकीत मध्यवर्ती रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर मनोहर बनसोडेही उपस्थित होते. डॉक्टर बनसोडे यांनी उपचारादरम्यान येणाऱ्या अडचणी संदर्भात मुद्दा उपस्थित केला. पावसाळ्यात आपत्तीजनक परिस्थिती उद्भवल्याने बऱ्याचदा वीज खंडित केली जाते. याचा फटका मध्यवर्ती रुग्णालयातील रुग्णांना होत असतो. तर अनेकदा रुग्णांना ऑपरेशनसाठी वेळ दिलेली असते, मात्र वीज नसल्याने ऑपरेशन रद्द करण्याची वेळ येते आणि याचा थेट फटका रुग्णांच्या आरोग्यावर होत असतो. म्हणून अशा परिस्थितीत डबल फिटर असेल तर रुग्णांची गैरसोय होणार नाही, तसेच रुग्णांवर वेळीच शस्त्रक्रिया पार पाडली जाईल. यासाठी रुग्णालयात डबल फिटर असणे गरजेचे असल्याने डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी डबल फिटरची मागणी केली.
या डिसास्टर मॅनेजमेंटच्या बैठकीमध्ये माननीय आयुक्त साहेबांच्या परवानगीने आज मी जे इथं मुद्दे मांडलेले आहेत ते पावसाळ्याच्या अनुषंगाने ज्या आपत्ती दवाखान्यामध्ये होऊ शकतात की परिसरामध्ये होणारे जे काय इमारतीच्या पडझड आहेत, तिथून येणारी इमर्जन्सी किंवा साथरोग एखादी होऊ शकते, तर त्याचे येणारे रुग्ण, ह्या रुग्णांची सोय ही माझ्या रुग्णालयामध्ये सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये आयसोलेशन वार्ड तयार करून त्याच्यामध्ये विशेष वार्ड तयार केलेले आहे, त्याच्यामध्ये उपचार होतील आणि त्यासाठी लागणारे औषधी, ORS corner, equipments हे सर्व उपलब्ध असेल आणि रुग्णांची तात्काळ सेवा केली जाईल. डबल फिल्टर पावसाळ्याच्या काळामध्ये कसं आहे, मध्ये मध्ये लाईट येते जाते, कुठे शॉर्ट सर्किट होते आणि रात्री बेरात्री लाईट गेल्यानंतर रुग्णांचे हाल होऊ नयेत म्हणून आम्ही डबल फिडरची मागणी केलेली आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.